राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीने परभणी येथील अक्षदा मंगल कार्यालयात कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे उद्घाटन उपमुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर आमदार नवाब मलिक, नजीमुल्ला, प्रदेशाध्यक्ष सुरेश चव्हाण, विक्रम काळे, सुरेश जेथलिया, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार राजेशदादा विटेकर, प्रतापभैया देशमुख, दिगंबर कराळे, प्रकाशराव ढोणे, भावनाताई नखाते, जयश्री खोबे, अक्षयभैया देशमुखसह आदींची उपस्थिती होती. यावेळी शरद पवार गटाचे असंख्य कार्यकर्त्यांनी अजितदादा पवार गटात प्रवेश केला. यात पूर्णा तालुका अध्यक्ष शहाजीराव देसाई, शिरीष पारवे, गजानन धवन, माजी नगराध्यक्ष जाकीर कुरेशी, बाबा पठाण, युसुफ पठाण, भीमशक्ती संघटनेचे मराठवाडा नेते चक्रवर्ती वाघमारे, श्री खरात, आनंद दीपक अंबादास डोंगरे, मिलिंद लोंढेसह सलीमभाई बर्तनवाले, शिवाजीराव सौराते, मेहमूद तांबोळी, अनंतराव शिंदे, प्रताप कदम, मुन्शी कुरेशी, चंद्रकांत कराळे, उद्धवराव झिंजाळेसह पूर्णा तालुका तालुक्यातील इतर कार्यकर्त्यांनी अजितदादा पवार गटात प्रवेश घेतला. तर परभणी शहरातील आजी माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांनीही यावेळी प्रवेश घेतला. तर पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम तालुक्यातील कार्यकर्त्यांनी सुद्धा प्रवेश घेतला. अजितदादांनी सर्वांना एकाच एकच वागणूक दिली जाणार असून जातपात धर्म भेदाच्या पलीकडे आपले काम राहणार आहे. सोबतच नवीन तंत्रज्ञानावर भर टाकत याची जाणीव जागृती सगळ्यांनी करावी. सोबत आत्मकलश यात्रेला यात्रेतही सगळ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन केले. प्रारंभी पहलगाम हल्ल्यातील शहीदांना मानवंदना व श्रद्धांजली वाहण्यात आली. या संवाद सोहळ्याला अलोट गर्दी लोटली होती. दरम्यान अजितदादा पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. त्यांच्या गाडीवर चुना हल्लाही करण्यात आला. कर्जमाफी नाही तर झिरो टक्के व्याजान व्याज व्याजानं कर्ज पुरवठा होणार, तो थकला तर त्याच्यावर बारा टक्के व्याज आकारण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना नमूद केले.
पंचायत समितीचे माजी सभापती आहेत, हे घेत असताना यांच्यासोबत जे लोक आपल्या पक्षाचे आहेत ते आमदार रत्नाकर गुट्टे साहेबांच्या समन्वयातून त्यांच्या कानावर घालून त्या ठिकाणी आपण या सर्वांना पक्षामध्ये घेऊन त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात जिम्मेदारी देण्याचं काम करत आहोत. म्हणजे समन्वय आपल्यामुळे कुठं बिघडू नये, समन्वय आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी राहावा आणि या सर्वांना योग्य पद्धतीनं न्याय देण्याचा, योग्य पद्धतीचा सन्मान देण्याचा आमचं त्या ठिकाणी काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. आज गुट्टे साहेबांच्या माध्यमातून त्यांना सांगितलं की पूर्णा असेल, पालम असेल, या सर्व मंडळीला आम्ही पक्षात घेत आहोत. त्यांनी सुद्धा आपल्याला कधी नाही म्हणले नाही. त्यांनी सांगितलं तुमचा पक्ष वाढवायची जिम्मेदारी तुमची आहे, निश्चित प्रमाणामध्ये तुम्ही सर्वांना त्या ठिकाणी घ्यावं. आणि दादा आपल्या सर्वांच्या समोर, गुट्टे साहेबांच्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मी विनंती करतो आणि सर्वांना या ठिकाणी खात्री देतो की जुने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे आहे त्यांचा तेवढाच मान सन्मान होणार आहे आणि नवीन आलेले असतील तर नवीनला सुद्धा, जुन्यांना कुठेही त्यांचा मान सन्मान दुखावणार नाही, नवीनला सुद्धा तेवढ्याच सन्मानानं त्या ठिकाणी वागून नवा जुन्या दोघांचं कोऑर्डिनेशन, दोघांचा समन्वय साधून या जिल्ह्यामध्ये त्या त्या मतदारसंघात, त्या त्या तालुक्यामध्ये आपण येणाऱ्या भविष्याच्या दृष्टीनं काम करणार आहोत. पण हे करत असताना मात्र कोणी मनामध्ये संकोच त्या ठिकाणी बाळगायचं कारण नाही की आम्ही असताना यांना घेतलं.
पदाधिकारी असला माझ्या पक्षाचा, आपल्या पक्षाचा, आणि तो काहीतरी वेडवाकडं काही टाकून खाऊन पिऊन बोलायला लागला, माझ्या लाडक्या बहिणीची काहीतरी चेष्टा मस्करी करायला लागला, मी कसं सहन करीन? मी त्याची हकालपट्टी करीन. मी आधीच तुम्हाला सांगतोय, हे मला चालणार नाही. त्या संदर्भामध्ये त्याच्याकरता तुम्ही काय गोष्ट निवडायची, कुठल्या रस्त्याने जायचं हे आपण ठरवा. कारण मित्रांनो, तुम्ही अनेक वर्ष पाहताय की अनेकांना व्यसनाधीन झाल्यानंतर आयुष्य बर्बाद झाले, संसार उद्ध्वस्त झाले. अहो, मी तर इतकी माझ्यासमोर उदाहरण आहे, एवढी गडगंज श्रीमंती प्रॉपर्टी पुढच्या पिढीमधली लोक, त्यांची मुलं ही चुकीच्या पद्धतीनं वागली, एका पिढीत सगळं होत्याचं नव्हतं झालं. जास्त वेळ लागत नाही, नाव कमवायला काही वर्ष खास्ता खाव्या लागतात, नाव जायला दोन मिनिट लागत नाही.
पाय घसरला की गेला, गेला, मातीत गेला. ही गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवा. आणि प्रयत्न करतोय मी. आता कृषी क्षेत्रात राज्य सरकारनं पंचवीस वर्ष पूर्ण झाली, रौप्य महोत्सव वर्ष आपण साजरा करतोय. त्यामुळं आता पक्ष ऐन तारुण्यामध्ये आपला आलेला आहे. विकासाची विचारधारा आपण निवडली आहे. मला केवळ खात्रीच नाही तर विश्वास आहे की आपला रस्ता योग्य आहे. आपला आपल्याला जे काही उत्साह आहे त्या उत्साहाचा फायदा समाजाच्या भल्याकरता, राष्ट्रवादीच्या वाढीकरता आणि तरुणांना योग्य दिशेने पुढे नेण्याच्या करता त्या कराय त्याकरता करायचा आहे. येणाऱ्या स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला राज्यात एक चांगलं यश हे आपल्याला मिळवून द्यायचं आहे. त्याकरता तुम्ही सर्वांनी आपापल्या गावात काम करावं. राष्ट्रवादीला आपल्या शहरात, जिल्ह्यात पक्ष संघटन वाढवण्याच्या करता अधिकाधिक तरुण तरुणींना, अधिकाधिक माता भगिनींना, डॉक्टर, वकील, त्याच्यामध्ये व्यापारी, उद्योजक, समाजातला छोटा घटक, मोलमजुरी करणारा घटक, छोटा व्यवसायधारक अशा अनेक घटकांना पक्षात आणण्याचं आणि पक्षात सक्रिय ठेवण्याचं काम आपल्याला करण्याची गरज आहे. येणारा काळ हा आपला राष्ट्रवादीचा असला पाहिजे हे आपण सगळ्यांनी त्या गावामध्ये, आळीमध्ये, गल्लीमध्ये पक्षाचा नवीन सक्रिय कार्यकर्ता त्या ठिकाणी तयार होईल यासाठी काम करा. आपल्या गावात, आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, महत्वाचं म्हणजे स्वतःच्या घरात भावकीत पक्ष वाढवण्याचा आणि पक्षाचा पुरोगामी विचार पोहोचवण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न.